नमस्कार मित्रांनो, EIL किंवा इंजिनियर्स इंडिया लिमिटेड ही एक नावाजलेली नवरत्न एक कंपनी आहे. त्याच्यामध्ये जी अपॉर्च्युनिटी आहे त्याच्याबद्दल आपण बोलणार आहोत. त्याच्यामध्ये सिव्हिलसाठी अतिशय उत्कृष्ट अशी अपॉर्च्युनिटी, संधी रोजगाराची. एक मॅनेजमेंट ट्रेनी 21 लाख रुपये प्रतिवर्ष अशी एवढी त्यांचे पगार आहे असणार आहे. आणि जे बाकीचे नॉन सिव्हिल इंजिनियर्स आहेत, मॅनेजमेंट ट्रेनी म्हणून सिलेक्शन होतील असे, त्यांना साधारण 19,50,000 रुपये प्रतिवर्ष एवढा स्टायपेंड किंवा पगार EIL देणार आहे, इंजिनियर्स इंडिया लिमिटेड. त्यामुळे खूप चांगली मोलाची संधी आपण त्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. त्याच्या आधी EILबद्दल जर तुम्ही बघितलं, EIL ही जवळजवळ 65 वर्ष जुनी नवरत्न कंपनी आहे आणि त्याच्या जगामध्ये जवळजवळ 20 ते 25 देशांमध्ये शाखा आहेत. आणि या सगळ्याचा जो एकंदरीत कामाचा जो आवाका किंवा एरिया आहे, त्याच्यामध्ये petroleum refining, onshore oil gas, offshore oil gas, pipeline, strategic source storages, petrochemicals, ports and terminals, fertilizers, mining and metallurgy, infrastructure, water and waste management, biofuels, green hydrogen अशा याच्यामध्ये काम करतात ते. कन्सल्टन्सी सर्व्हिसेसमध्ये त्यांचा जास्त फोकस असणार आहे येणाऱ्या काही दिवसांमध्ये. त्यामुळे अशा अशा प्रोजेक्टमध्ये तुम्हाला दाखवायचा मुद्दा, जो ग्लोबल प्रेझेन्स आहे तो तुम्हाला इथे लगेच लक्षात येईल तुम्हाला. ग्लोबल प्रेझेन्स अतिशय महत्त्वाचा आणि ही जी अपॉर्च्युनिटी आहे ते आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये आपण या अपॉर्च्युनिटीमध्ये तुमची जी पोस्टिंग आहे ती मॅनेजमेंट ट्रेनिंग पदावर असताना सुद्धा भारताबाहेर पण होऊ शकते. हे अतिशय महत्त्वाचं आहे. मला वाटतं एक अपवादात्मक अशी परिस्थिती सिव्हिल विद्यार्थ्यांसाठी, ज्यांनी 2024-25मध्ये पासआउट झालेले आहेत BE BTech आणि फक्त गेटचा स्कोअर 2025चाच ग्राह्य धरला जाईल. म्हणजे BE BTech 2024 पास 25चे पासआउट्स आणि गेट 2025चा स्कोअर याच्यावर अवलंबूनच फक्त याची पुढची सगळी प्रोसेस होणार आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे आपण. जेव्हा आपण त्यांच्या वेबसाईटवर जातो, रिक्रुटमेंटच्या वेबसाईटवर जातो, तेव्हा आपल्याला याबद्दल जास्त माहिती मिळते. हे जे पेज आहे EIL recruitment portal, हे मॅनेजमेंट ट्रेनी याची लास्ट डेट ऑफ ॲप्लिकेशन 7 एप्रिल 2025 आहे. ॲडव्हर्टिजमेंट डिटेल आपण बघणार आहोत, FAQ बघणार आहोत, क्लिक टू अप्लाय बघणार आहोत. ॲडव्हर्टिजमेंट जर आपण बघितली तर ही अशा प्रकारे त्यांनी ॲडव्हर्टिजमेंट दिलेली आहे. To be a global leader offering total energy solutions for a sustainable future असा त्यांचा एम किंवा पॅशन किंवा ऑब्जेक्टिव्ह ऑफ the organisation आहे. त्यामुळे टोटल एनर्जी कन्सल्टिंग ऑर्गनायझेशन होण्याकडे त्यांची वाटचाल चालू आहे. 17 कंट्रीजमध्ये जगभरामध्ये त्यांचं काम चालू आहे आणि त्यांना इंजिनिअरिंग ग्रॅज्युएट्स पाहिजेत जे मॅनेजमेंट ट्रेनी म्हणून त्यांच्या कंपनीमध्ये काम करू शकतील. आता हे जे जॉब प्रोफाईल आहे, त्यांनी मॅनेजमेंट ट्रेनी कन्स्ट्रक्शन आणि मॅनेजमेंट ट्रेनी अदर्स असे दोन पार्ट केलेले आहेत.
हे जे मॅनेजमेंट ट्रेनिंग कन्स्ट्रक्शन आहे त्याचे डिटेल्स इथे दिलेले आहेत आणि मॅनेजमेंट ट्रेनिंग अदर्स जे आहे त्याचे डिटेल्स इथे दिलेले आहेत. ते आपण दोन्ही बघणार आहोत. मॅनेजमेंट ट्रेनिंग कन्स्ट्रक्शनमध्ये place of posting project sites in India and abroad, period of training 1 year, stipend payable 60,000 रुपये प्रति महिना प्लस अकोमोडेशन अँड ट्रान्सपोर्ट. जर तुम्हाला अकोमोडेशन अँड ट्रान्सपोर्ट मिळालं नाही तर 60,000 रुपये प्रति महिना प्लस 15,000 रुपये एक्स्ट्रा मिळतील तुम्हाला. आणि पे स्केल तुमचं ॲब्सॉर्प्शन ट्रेनिंग झाल्यानंतर, प्रोबेशन ट्रेनिंग झाल्यानंतर तुमचं सिलेक्शन झालं तर परत एक वर्षाचं प्रोबेशन असेल आणि त्यामध्ये तुमचं जे ॲब्सॉर्प्शन होईल ते सध्या जो नोकरी वेतन आयोग आहे तो सातव्या वेतन आयोगानुसार ही त्यांनी किंमत प्राईस दिलेली आहे, ही CTC दिलेली आहे. ऑब्व्हियसली वेतन आयोग आठवा आल्यानंतर याच्यामध्ये खूप मोठ्या भरीव अशी वाढ होईल. त्यामुळे 20.31 लाख प्रतिवर्षी ही मॅनेजमेंट ट्रेनिंगसाठी जर CTC असेल तर ती खूप छान आहे आणि याच्यामध्ये भारताबाहेर पण पोस्टिंग होण्याचे चान्सेस आहेत, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. त्यानंतर job profile management training others जे आहेत, म्हणजे अदर दॅन कन्स्ट्रक्शन, त्यांच्यासाठी ते कोणत्या क्षेत्रामध्ये design, engineering, costing, procurement, inspection, HSE या डोमेस्टिक किंवा इंटरनॅशनल प्रोजेक्ट्समध्ये काम करायची तुम्हाला संधी मिळेल. त्याची जी प्रोफाईल आहे ती मॅनेजमेंट ट्रेनिंग अदर्स असेल. प्लेस ऑफ पोस्टिंग इंजिनियर्स इंडिया लिमिटेडचे HO, Delhi, Gurgaon office, branch office, inspection office, regional office, project sites in India and abroad. Period of training 1 year, stipend payable 60,000 रुपये प्रति महिना, सेम अकोमोडेशन अँड ट्रान्सपोर्ट. जर तुम्हाला अकोमोडेशन अँड ट्रान्सपोर्ट मिळालं नाही तर 60,000 रुपये प्लस 15,000 रुपये एक्स्ट्रा. आणि तुमचं सिलेक्शन झालं, आपलं ट्रेनिंग झाल्यानंतर, सिलेक्शन होऊन ट्रेनिंग संपल्यानंतर तेव्हा तुम्हाला जेव्हा EILमध्ये ॲब्सॉर्ब केलं जाईल तेव्हा तुमचा जो CTC आहे तो साधारण 19.25 लाख प्रतिवर्ष असेल. हे पण सातव्या वेतन आयोगानुसार आहे. आठवा वेतन आयोग लागू झाल्यानंतर याच्यामध्ये भरीव वाढ होईल. याची जी ट्रेनिंग आहे एका वर्षाची ती याच्यामध्ये हेड ऑफिस मुंबई, नवी दिल्ली, गुरगाव, रिजनल ऑफिस जे आहे Chennai, Vadodara, Calcutta, branch office Mumbai, inspection offices of project site in India इथे होईल. त्यानंतर आणि पोस्टिंग याची त्याच्यानंतरची पोस्टिंग जी आहे ती प्रोजेक्ट साईट जे आहेत इंडिया आणि अब्रॉड आहे त्याच्यामध्ये कुठेही होऊ शकेल. अशा प्रकारे हे त्यांनी डिटेल्स दिलेले आहेत. कॅन्डिडेट्स, एखादा उमेदवार फक्त एकाच पोस्टसाठी अप्लाय करू शकतो, MT construction किंवा MT others. आपण अप्लाय कसं करायचं त्या इकडे पाहणार आहोत. त्याच्या आधी हे सगळं आपण जाणून घेऊया याच्याबद्दलचे डिटेल्स. त्यानंतर minimum mandatory requirements management training कन्स्ट्रक्शनमध्ये full time engineering degree course, BE, BTech किंवा BSc engineering in minimum qualifying period with minimum 65% marks. केमिकलच्या MT अदर्समध्ये 12 सीट्स आहेत. मेकॅनिकल MT construction 5, MT others 9 trainee, सिव्हिलमध्ये MT construction 6, MT others 12, इलेक्ट्रिकलमध्ये MT construction 1 आणि MT others 7 अशा जवळजवळ 51-52 जागा उपलब्ध आहेत. मिनिमम एज त्यांनी दिलेलं आहे जनरल 25 वर्ष आणि बाकीचे डिटेल्स तुम्हाला कळतील. हे जास्त मी डिटेलमध्ये जात नाही, याच्यामध्ये तुम्हाला वाचल्यानंतर कळेल. अतिशय महत्त्वाचा जो मुद्दा आहे, स्टुडंट्स 2024 आणि 25मध्ये ज्या लोकांनी पास केलेला आहे तेच फक्त अप्लाय करू शकतात. त्याच्यामध्ये पण जर 2025चा गेट स्कोअर तुमच्याकडे असेल तरच तुम्ही अप्लाय करू शकता. 2024मध्ये पासआउट झाल्यानंतर तुम्हाला 2024च्या गेटच्या स्कोअरवर इकडे अप्लाय करता येणार नाही, हे अतिशय महत्त्वाचं आहे.
त्यानंतर बाकीच्या कॅटेगरीज वगैरे ते गव्हर्नमेंट नॉर्मनुसार सगळं होईल. याच्यामध्ये गेटचे जे इक्विव्हॅलंट कॉरस्पॉन्डिंग गेट कोड आहेत एक्झाम पेपर्सचे, ते केमिकलसाठी केमिकल इंजिनिअरिंग CH, मेकॅनिकलसाठी mechanical engineering ME, सिव्हिलसाठी civil engineering CE, इलेक्ट्रिकलसाठी electrical engineering EE हे कॉरस्पॉन्डिंग गेट 2025चे कोड्स आहेत. याच्यामध्ये तुमचा स्कोअर असला पाहिजे. शॉर्टलिस्ट झाल्यानंतर पुढचे जे ऑल रिक्रुटमेंटच्या सगळ्या ज्या सिलेक्शन प्रोसेसच्या वगैरे तुमचे डाऊट्स असतील ते तुम्हाला rectt@eil.co.in with subject 2024-25/06 या विषयाने तुम्हाला तिकडे पाठवता येतील आणि त्याची माहिती तुम्हाला मिळेल. स्टेप्स फॉर अप्लाइंग, त्यांनी जो रिक्रुटमेंटची ही वेबसाईट दिलेली आहे recruitment.eil.co.in, इकडे रिक्रुटमेंट ऑफ मॅनेजमेंट ट्रेनिज आपण पाहणार आहोत. ॲक्च्युली इकडे गेल्यानंतर आपण इकडे हे पेज ओपन होतं, ते नंतर पाहू आपण. आधी आपण ही ॲडव्हर्टिजमेंट पूर्ण बघूया. तिकडे तुम्हाला मी रजिस्ट्रेशन आणि ॲप्लिकेशन प्रोसेस सांगणार आहे. त्यानंतर फक्त इंडियन नॅशनल्स फक्त याला अप्लाय करू शकतात. फी याच्यामध्ये कोण काही भरायची गरज नाही आहे. जनरल इन्स्ट्रक्शन्समध्ये 20 मार्च रोजी, 20 मार्चला ऑनलाईन ॲप्लिकेशन सुरू झालेलं आहे आणि 7 एप्रिल 2025पर्यंत तुम्ही ऑनलाईन ॲप्लिकेशन करू शकाल. ईमेल ID आणि मोबाईल नंबर हे तुमच्या सदैव ॲक्सेसमध्ये असले पाहिजे, तसेच द्या. त्यानंतर बाकीचे डिटेल्स तुम्हाला वाचल्यानंतर कळतील. सिलेक्शन प्रोसेस जे आहे त्याच्याबद्दल, सिलेक्शन प्रोसेसबद्दल पण त्यांनी डिटेल्स दिलेले आहे. तुम्हाला GD असं आपण शॉर्टलिस्ट केल्यानंतर तुम्हाला पुढचे डिटेल्स सगळे सांगितले जातील. याच्यामध्ये FAQमध्ये पूर्ण माहिती याची डिटेलमध्ये दिलेली आहे. त्याची पण डिटेल मी तुम्हाला लिंक देणारच आहे. आपण एका वेळी एकाच पोस्टला either MT construction or MT अदर्सला apply करू शकतो. रजिस्ट्रेशन डिटेलमध्ये तुम्ही जर एलिजिबल नसाल तर तुम्ही करू नका. त्यानंतर त्यांनी भरपूर इकडे प्रश्न जे आहेत, ज्या स्ट्रीम्स इकडे मेन्शन केलेले नाही आहेत, उदाहरणार्थ automobile, industrial production, manufacturing branch, त्यानंतर पेट्रोकेमिकल, बायोटेक्नॉलॉजी इत्यादी, त्यांनी अप्लाय करू नये असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. कारण जर एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये तुमचं ट्रेड, इंजिनिअरिंगचं ट्रेड मेन्शन नसेल तर तुम्ही अप्लाय करू नका असं स्पष्टपणे त्यांनी सांगितलेलं आहे. आता इकडे अजून एक महत्त्वाचा प्रश्न, मी समजा तुम्ही जर 2025मध्ये BE BTech BSc केलेलं असेल आणि तुम्ही गेट दिलं नसेल तर तुम्ही अप्लाय करायचं नाही आहे. तुम्ही गेट 2024मध्ये स्कोअर केला असेल तर तोही इकडे ग्राह्य धरला जाणार नाही आहे. अतिशय महत्त्वाचं आहे. म्हणजे बेसिकली 2024 आणि 25मध्ये पासआउट झालेले आणि 2025चा गेटचा स्कोअर असलेले विद्यार्थीच फक्त याला अप्लाय करू शकतात. हे अतिशय महत्त्वाचं आहे. हे बाकीचे जे FAQ आहे ते तुम्ही वाचू शकता. आणि सगळ्यात शेवटी ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं याचे पण मी लिंक तुम्हाला देतोच आहे. ऑनलाईन ॲप्लिकेशन कसं करायचं, इकडे जेव्हा आपण क्लिक करतो, क्लिक टू अप्लाय, तेव्हा हे पेज ओपन होतं, सिलेक्ट पोस्ट टू अप्लाय. इकडे MT construction और MT others. समजा जर मी MT construction select केलं तर हे पेज ओपन होईल. तुम्हाला जर लॉग इन ऑब्विसली तुमचं नसेल तर न्यू रजिस्ट्रेशन डिटेल्स तुम्हाला द्यावे लागतील. नवीन रजिस्ट्रेशन केल्यानंतर इकडे email ID, name, category, gender, कॅटेगरीमध्ये सगळे डिटेल्स आहेत, जेंडरमध्ये ऑप्शन्स आहेत, डेट ऑफ बर्थ, गेट 2025 registration number. या गेट 2025 रजिस्ट्रेशन नंबरमध्ये अजिबात चूक करू नका. आधी आधार नंबर, डिसेबिलिटी असेल तर, name of relevant qualifying exam passed, appearing, month and year of passing, institute of university, percentage, course duration, अशा सगळ्या तुम्हाला डिटेल इकडे द्यावं लागतील. पर्सेंटेज राऊंड ऑफ करून लिहायचं आहे. 65 आणि 9 वगैरे लिहू नका. Light 65. Have you passed or expected to pass the qualifying course in minimum period required? Yes or no. Have you cleared all papers till last result declared? Yes or no. Requisite qualification is a full-time course from Indian University or institute recognized by AICTE, UGC, yes or no. याच्यामध्ये अजून एक महत्त्वाचा मुद्दा यांनी सांगितला होता. जर तुम्ही आत्ता 2025मध्ये हे अपिअर होत असाल तर 1 जुलै 2025च्या आतमध्ये तुम्हाला आहे BE किंवा BTech किंवा BSc engineering ही डिग्री पूर्ण केलेली आहे याचं सर्टिफिकेट, डॉक्युमेंटरी प्रूफ तुम्हाला सबमिट करावं लागेल 1 एप्रिल 2025च्या आधी. आणि ते जर तुम्ही करू शकला नाही तर तुमची उमेदवारी ग्राह्य धरली जाणार नाही. त्यामुळे अशा प्रकारे या EILमध्ये अतिशय चांगली मोलाची संधी तुमच्यासाठी आलेली आहे. विशेषतः पगार जवळजवळ 21 लाख प्रतिवर्ष आणि 19.5 प्रतिवर्ष एवढा पगार मॅनेजमेंट ट्रेनिंगना सध्या तरी भारतामध्ये खूप अपवादात्मक परिस्थितीमध्ये मिळतो आणि या केसमध्ये तुम्हाला भारतात बरोबरच भारताबाहेर तुमचं पोस्टिंग होण्याचे पण चान्सेस आहेत. त्यामुळे अवश्य अप्लाय करा. मी सगळ्या लिंक्स तुम्हाला शेअर करतोय. आणि जाताना शेवटी हा जो चॅनल आहे ज्याच्यावर तुम्ही हा व्हिडिओ बघताय त्याला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कारण अशा प्रकारच्या सगळ्या माहिती आपण ज्या अपॉर्च्युनिटीज आहेत, एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज, त्याचबरोबर करिअरमध्ये पुढे 20-30 वर्षामध्ये ज्या काही घडामोडी होत असतात त्याच्याबद्दलचे पण आम्ही माहिती देत असतो. उद्या परवाच मी साधारण करिअरमध्ये इंटरव्ह्यूमध्ये जे प्रश्न विचारले जातात 100 ते 110 प्रश्न मी कलेक्ट केलेले आहेत, ते तुमच्याबरोबर मराठीमध्ये शेअर करणार आहे, ते अवश्य पहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला रिक्वेस्ट अशी असेल की जवळजवळ 90 ते 95% मुलं किंवा मुली किंवा व्ह्युअर्स हे फक्त व्हिडिओ बघतायत आणि ते सबस्क्राईब करत नाही आहेत. माझी रिक्वेस्ट अशी असेल की तुम्ही सबस्क्राईब करा, त्याचा आम्हाला खूप फायदा होतो. उत्तेजना मिळत, उत्तेजनार्थ म्हणून तरी करा, कारण ते सबस्क्रायबर बघूनच आम्हाला हुरूप येतो. त्याचबरोबर जास्तीत जास्त मुलांपर्यंत कमीत कमी वेळेमध्ये पोहोचण्याचा तो सर्वात चांगला मार्ग आहे. त्यामुळे सबस्क्राईब करा, कॉमेंट करा, शेअर करा, लाईक करा, जेणेकरून ही जे या ज्या उमेदवारीच्या माहिती आहेत, नोकरीच्या ज्या माहिती आणि जॉबच्या वॅकन्सीज आहेत त्या जास्तीत जास्त मुलांपर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. आणि महत्त्वाचं शेवटी ही अपॉर्च्युनिटी जी आहे त्याचे पुढे इंटरव्ह्यू वगैरे जे आहे ते दिल्लीमध्ये होणार आहेत. त्यानंतर तुमचा थर्ड, मला वाटतं थर्ड AC ट्रेनचा फेअर पण तुम्हाला दिला जाईल ट्रॅव्हल अलाउन्स म्हणून, त्यासाठी ते डिटेल्स पण त्या ॲडव्हर्टिजमेंटमध्ये दिलेले आहेत. तर once again like, comment, share, subscribe and I would request to subscribe specially, कारण बरेच 90-95% मुलं मी परत रिपीट करतोय की सबस्क्राईब करत नाही आहेत. धन्यवाद.